नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवणार आहे जेवताना तोंडी लावण्यासाठी चटपटीत चमचमीत अशी टोमॅटोची चटणी. ही चटणी जर तुम्ही एकदा बनवली तर पुन्हा पुन्हा बनवून खाल किंवा रोजच जेवताना ही चटणी बनवाल, एवढी चविष्ट होते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी एकदम लाल बुंद पिकलेली टोमॅटो घ्यायची. तुम्हाला जेवढी चटणी करायची आहे तेवढ्या प्रमाणात टोमॅटो तुम्ही घेऊ शकता. टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घ्यायचा, सात ते आठ लसूण पाकळ्या, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा गरम मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, अर्धा लिंबूचा रस आणि चवीनुसार मीठ. सुरुवातीला टोमॅटो कट करून घ्यायचे आहेत. ही टोमॅटो अगोदर स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. स्वच्छ धुवून सुती कपड्याने पुसून घ्यायची. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका टोमॅटोचे दोन भाग असे करून घ्यायचे आहेत, म्हणजे टोमॅटो भाजायला सोपं जातं. ही टोमॅटोची चटणी अगदी घरच्या कमीत कमी साहित्यामध्ये होते आणि जास्ती वेळ सुद्धा लागत नाही. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये टोमॅटोची चटणी तयार होते. पहा, अशा प्रकारे सर्व टोमॅटो कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर गॅसवरती एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा. पॅन गरम झाला की त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल सोडायचं. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये लसूण पाकळ्या टाकायच्या. सुरुवातीला लसूण थोडासा परतून घ्यायचा आहे. लसणाचा जो सुगंध असतो तो या चटणीमध्ये छान उतरतो. लसूण थोडासा फ्राय करून घ्यायचा. थोडेसे तांबूस लालसर डाग पडेपर्यंत लसूण छान तेलामध्ये भाजून घ्यायचा. लसूण भाजून झाला की त्यामध्ये जे आपण कट करून घेतलेली टोमॅटो आहे ती टोमॅटो व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी उलटी करून ठेवायची. त्यानंतर यावरती चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ एकदाच टाकायचं, जेवढं तुम्हाला लागणार आहे तेवढं एकदाच टाकून घ्यायचं. त्यानंतर यावरती झाकण लावायचं आणि एक साधारण पाच मिनिटं मध्यम आचेवरती ही टोमॅटो छान भाजून घ्यायचे आहेत एका बाजूने. अशा प्रकारची जर टोमॅटोची चटणी तुम्ही बनवली तर तुम्हाला जेवताना कोणत्याही भाजीची किंवा आमटीची गरज लागणार नाही, एवढी चवीला अप्रतिम ही टोमॅटोची चटणी होते. पाच मिनिटानंतर पहा, टोमॅटोला छान पाणी सुटलेलं आहे. आता ही टोमॅटो पलटी करायचे आहेत. काट्या चमच्याच्या साहाय्याने जर किंवा तुमच्याकडे चिमटा असेल तर त्या चिमट्याच्या साहाय्याने टोमॅटो पलटी करून घ्यायचे, म्हणजे दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजली जातात.
झाकण ठेवायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा एक तीन ते चार मिनिट मध्यम आचेवरती हे टोमॅटो भाजून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूंनी छान भाजून घेतल्यामुळे काय होतं तर त्या टोमॅटोच्या वरची साल असते ती काढायला सोपी जाते आणि टोमॅटोची चटणी चवीला सुद्धा अप्रतिम लागते. पहा, दुसऱ्या बाजूनी सुद्धा टोमॅटो छान भाजलेला आहे, त्याच्यातलं पाणी सुद्धा पूर्ण आटलेलं आहे. आता टोमॅटोची साल काढायची आहे आपल्याला, त्यासाठी टोमॅटो पुन्हा पलटी करून घ्यायचे आणि याची आता साल काढून घ्यायचे. टोमॅटो थोडेसे थंड होऊ द्यायचे कारण हाताला चटके बसू शकतात. चिमटा असेल तर चिमट्याच्या साहाय्याने ही साल काढणं पटकन सोपं जातं. जर चिमटा नसेल तर तुम्ही हाताच्या साहाय्याने सुद्धा लगेच निघली जाते, फक्त थोडीशी थंड होऊ द्यायची म्हणजे हाताला चटके बसत नाहीत. अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने तुम्ही याच्यावरची साल काढून घेऊ शकता. साल काढल्यामुळे चटणी खात असताना दातामध्ये अडकत नाहीत. जर साल तशीच ठेवली तर चटणी खात असताना दातामध्ये ती साल अडकते आणि एखाद्याला टोमॅटोची साल आवडत नाही, त्यामुळे ती काढूनच घ्यायची. टोमॅटोची साल काढून झाल्यानंतर हे टोमॅटो आता मॅश करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर मॅशर असेल तर मॅशरच्या साहाय्याने तुम्ही असे मॅश करून घेऊ शकता किंवा एखादा मोठा ग्लास किंवा फुलपात्राच्या साहाय्याने अशा प्रकारे टोमॅटो मॅश करून घ्यायचे. टोमॅटो छान मॅश करून झालेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची टाकायची. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची, पाव चमचा गरम मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्ध्या लिंबूचा रस पिळायचा. लिंबूचा रस पिळल्यामुळे चटणीची चव अजून जास्त वाढते, एकदम चटपटीत अशी लागते चटणी. हे छान सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवरती छान हे परतून घ्यायचं सर्व. यामध्ये जो आपण वरून कांदा टाकलेला आहे किंवा मिरची, त्यामुळे टोमॅटोची चटणी खात असताना त्याची चव एक वेगळीच लागते आणि लिंबूमुळे चटपटीतपणा चटणीचा अजून वाढतो. तयार आहे टोमॅटोची चटपटीत अशी चटणी. ही चटणी तुम्ही नक्की एकदा करून पहा, खरंच खूप म्हणजे खूप सर्वांना आवडेल. ही टोमॅटोची चटणी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी म्हणून घेऊ शकता. पण जेवताना तोंडी लावण्यासाठी जर ही चटणी तुमच्या ताटामध्ये जर असेल तर तुम्हाला कोणतीही भाजी किंवा आमटीची गरज लागणार नाही. एवढी चवीला अप्रतिम ही टोमॅटोची चटणी होते. तुम्ही नक्की एकदा करून पहा.
आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनही जर चॅनेलवरती नवीन असाल, चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवनवीन छान छान रेसिपी तुम्हाला पाहता येतील. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन चटपटीत चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.